नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवला. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी असं सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर शिवसेना शिंदे गटाच्या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून आलंय. त्यांच्यामध्ये राहुल गांधींनी आपलं वक्तव्य मागे घेऊन माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात यापुढेही आंदोलन करण्यात येईल. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले असून पुढील राजकीय हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी शिवसेना ठाणे विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, प्रकाश शिंदे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच काँग्रेसवाल्यांनी धोका देऊन बाबासाहेबांना पराभूत केलं, तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तिकडे जाऊ नका. बाबासाहेबांनी तेव्हा संदेश दिलेला आहे आणि जे पोटात होतं ते ओठावर राहुल गांधींच्या आलेलं आहे. आणि आरक्षण त्यांना नको आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्यांना नकोच होते, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतं मागायची, वोट बँक तयार करायची, असं काँग्रेसने गेल्या 60-70 वर्षात केलेलं आहे. आता त्यांचा तो बुरका फाटला गेलेला आहे. कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून, कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. हे मोदी सरकारने पण सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्र सरकारने, अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुख्य बाबासाहेबांच्या संविधानावर एक चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, बाबासाहेबांच्या संविधानावर एक रिक्षावाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही संविधानाची ताकद आहे. ते संविधान कोणीही बदलू शकत नाही. आणि मला वाटतं जर काँग्रेसने असा प्रयत्न केला तर भारतातली जनता रस्त्यावर उतरून या काँग्रेसला मुंहतोड जबाब दिल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही, लक्षात ठेवा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महायुती सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशातून आरतीचा घुंगरूचा व्यवसाय सुरू करणारी मुंबईतील काळाचौकी विभागातील लाडकी बहीण प्रणाली कृष्णा बारड हिने आज वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. यावेळी तिच्यासोबत तिचा सहकारी साईराज परब हा देखील सोबत होता. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रणालीचं विशेष कौतुक केलंय. तसेच महिलांनी अशाच प्रकारे शासनाने दिलेल्या मदतीचा सदुपयोग एखादा छोटा व्यवसाय करण्यासाठी केला तर अनेक महिलांचं आयुष्य बदलू शकेल, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. काही जण असे म्हणत होते की 1500 रुपयात नक्की काय होऊ शकतं, त्याचं उत्तम उदाहरण प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं दिलंय, असं मत यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
साड्या जास्ती मागू. काही म्हणाले आमचा अगरबत्तीचा पूजा साहित्याचा व्यवसाय आहे. काही म्हणाले मंदिराच्या इकडे आमचं हाराचं दुकान आहे. आणि काही लोकांचं आणखी छोटे छोटे उद्योग होते त्यांचे, हे बांगड्या, हे कटलरी आहे ना, त्याचा उद्योग. तर ते म्हणाले आम्ही हे पैसे आम्ही ह्याच्यामध्ये आमच्या व्यवसायामध्ये टाकणार आणि मग त्या व्यवसायातून आम्हाला जास्तीचा बिझनेस होईल आमचा. म्हणजे एक बिझनेस माइंड कसा असतो महिलांचा, आमच्या बहिणींचा, तो त्यातून दिसला. म्हणजे 1,500 रुपये त्याचे ऍड करायचे, म्हणजे 3,000 जे मिळालेले, म्हणजे त्यांचं जे भांडवल आहे, भागभांडवल, ते वाढवायचं. आणि त्यामुळे खरंच म्हणजे हे जे काही कौतुक करण्यासारखं. आणि आता या मुलींनी इकडे ते घुंगरू, आता हे घुंगरू म्हणजे हे तर आयडिया एकदम अगदी इनोव्हेटिव्ह आहे. म्हणजे आता किती पैसे मिळाले तुला?
10,000च्या वरच झाले तरी पण.
10,000च्या वर झाले. म्हणजे 1,500.
तुम्ही देखील आता
आम्ही पण प्रोत्साहन द्यायला पाहिजे अशा आपले जे बिझनेसमन म्हणजे नवीन उद्योग सुरू करू इच्छित आहेत, करतायत, त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
काही जण म्हणत होते की 1,500 रुपयात काय होणार आहे?
खरं म्हणजे हा काही लोक म्हणत होते, पण 1,500 काय होऊ शकतं हे बहिणी ना आलेला जो काय अनुभव आणि त्यांनी घेतलेले निर्णय, अनेक व्यवसाय, छोटे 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 व्यवसाय, त्याच्यामध्ये खूप मोठ्या, काही लोक म्हणाले आम्ही 10 लोकांचा ग्रुप करणार, मग आमचे 3,000 गुणिले 10 30,000 झाले. आता हे 30,000 रुपये आम्ही ग्रुपमध्ये व्यवसाय करणार, तर हे पुढच्या महिन्यात आणखी येणार, ते आम्ही इन्व्हेस्ट करणार. म्हणजे जवळपास त्या ग्रुप तो पुढे जाऊन लखपती होणार. म्हणजे आमचं उद्देशच आहे की आमच्या बहिणींना लखपती करायचं. म्हणून मी जे म्हणालो की आम्हाला इथेच थांबायचं नाही 1,500 महिन्यावर, आम्हाला आमच्या बहिणींना लखपती झालेलं पाहायचं आहे. जसं आता आपण लखपती दिदी, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं ती योजना आहे, तर तसं राज्यामध्ये ह्या सगळ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या व्यवसायामधून हे सर्व माझ्या बहिणी त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांचं कुटुंबाला त्यांच्या आधार मिळेल. दुसरी गोष्ट मी म्हणालो की आम्ही 1,500वर थांबणार नाही. तुम्ही जसं आमचं बळ वाढवा, ताकद द्याल सरकारला, तसं आम्ही 1,500चे 2,000 करू, 2,000ची आमची ताकद वाढली सरकारची 2,500 करू, त्याचे 3,000 करू, त्याहीपेक्षा ताकद वाढली तर आम्ही त्याहीपेक्षा जास्ती देऊ. कारण बहिणींना द्यायला आम्ही हात आखडता घेणार नाही, कारण आर्थिक, खरं म्हणजे हा समाजाचा आर्थिक कणा आहे. अर्थव्यवस्थेला चालना देणे, हे पैसे सगळे जे आहेत, हे पैसे सगळे जे आहेत हे अर्थव्यवस्थेत येणार, मार्केटमध्ये येणार आणि मार्केटमधून त्या चलनवलनमध्ये हे पैसे वाढत जाणार आणि त्यामुळे एक जी अर्थव्यवस्था जी आहे, जसं आपण 1 ट्रिलियन डॉलर म्हणतो, तर हे 1 ट्रिलियन डॉलरमध्ये यांचं देखील मोठं योगदान आहे बहिणींचं. आणि खूप मोठ्या प्रमाणावर छोटे छोटे जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या जे विकणाऱ्या महिला आहेत, तर त्यांनी त्याच्यामध्ये आणखी पैसे टाकले, महिला बचत गट केले. आता महिला बचत गट तुम्हाला सांगतो, महिला बचत गट जेवढं कर्ज घेतो त्यांना सगळ्या बँका कर्ज देतात, कारण त्यांचं रिपेमेंट जे आहे 100% असते, परतफेड. त्यामुळे ते पैसे ते चुकवत नाही. आणि म्हणून बँकांना, पतपेढ्यांना, सहकारी बँका असतील, नॅशनलाइज बँका असतील, यांना जे पैसे दिले, कर्ज देतात, ते कर्ज पूर्ण परत करतात. त्यामुळे सगळ्यात मोठं अर्थव्यवस्थेला चालना देणारी भगिनी आहे आणि त्यामुळे आम्ही सरकारने घेतलेला निर्णय एकदम अचूक आहे आणि तो त्यांना मोठा दिलासा देणार आहे. त्यामुळे आम्हाला समाधान आहे की आम्ही घेतलेली योजना जी आहे ती यशस्वी होते, फक्त कागदावर राहत नाही. त्यामुळे खूप समाधान आहे आणि आनंदही आहे.
केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झाले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जात आहेत. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होते. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातील 25 वर्षे मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघणार आहेत.
ठाण्यातील कोपरी पूर्व सिद्धार्थनगर येथे कंजारभाट समाजाच्या वतीने महिलांच्या पुढाकारानं गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. यंदा या उत्सवाचं 24वं वर्ष असून अयोध्येच्या प्रभू रामलल्लाचं रूप असलेली गणेशाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक तसेच धार्मिक उपक्रम राबवले जात असून काल उत्सवाच्या 7व्या दिवशी 56 भोगचं नैवेद्य गणरायाला दाखवण्यात आलंय. यामध्ये पुरणपोळी, खीर, लाडू तसेच आदी पदार्थांचा समावेश होता. तर आशेची ज्योत पेटवण्यात आली आहे. देशामध्ये, राज्यामध्ये महिला व मुलींवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी मंडळाच्या वतीनं गणरायाला प्रार्थना करण्यात आली आहे. तर गणराया या नराधमांचा वध कर असं साकडं देखील घालण्यात आलंय. यावेळी मंडळाचे अध्यक्ष हरीश भाट, उपाध्यक्ष राहुल तमाचीकर, कोमल गागडे, अंजली तमाचीकर, प्रीती तमाचीकर, दीपा अभंगे, विद्या गागडे, माधवी भाट, पूजा अभंगे, रजनी अभंगे तर आदी भगिनी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव हरेश बबन भाट, मी मंडळाचा अध्यक्ष. हा कंजारभाट समाज सार्वजनिक मित्र मंडळ आहे. आज आमच्या सगळ्या कंजारभाटाच्या समाजाने आणि महिलांनी 56 भोगाचा नैवेद्य दाखवून आणि आशेची ज्योत लावून या सगळ्याला, महाराष्ट्राला आणि सगळ्या देशाला एकच निरोप देत आहे की हा जो छोट्या छोट्या मुलीवर आणि महिलावर अत्याचार होत आहे, त्या अत्याचारच्या लोकांचा विनाश हो आणि आपल्या महिला मंडळ एकदम व्यवस्थितपणे रस्त्यावर चालत जावा. कारण का आपल्या महिलांना आज घाबरून घाबरून जात आहेत, कारण महिलाला आपल्याला सुखरूप काहीच नाहीये, त्यांना सवलती नाहीये. तर मी आम्हाला एकच बाप्पाला विनंती करतो की हा जो विनाशकारक बलात्कारी लोक आहे त्यांना विनाश हो. आणि आम्ही बाप्पाला एकच नियोजन विनंती करतो की आमचा जो पुढचा मुख्यमंत्री आहे माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, हे पुढचं 5 वर्ष हे मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदेच असावं आणि त्यांची विजयी व्हावं. आमचा समाज पूर्ण एकत्र येऊन हा देव बाप्पाला नैवेद्य दाखवून एक प्रार्थना करत आहोत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.